गोडी लागली भजनाची या गौराई आईची, गोडी लागली भजनाची या गौराई आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. पहिल्यांदा मखरात बसले मी आज, अडीच दिवसाच माहेर माझ. इच्छा होत नाही जाण्याची या गौराई आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. दळण दळिता आंबील कांडिता आवड कथली फुलऱ्याची. दळण दळिता आंबील कांडिता आवड कथली फुलोऱ्याची. इच्छा पुरवली जेवणाची या गौराई आईची. इच्छा पुरवली जेवणाची या गौराई आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. बत्तीस रंगाच्या भाज्या मी केल्या, फळानी पोळ्या केल्या ताज्या. बत्तीस रंगाच्या भाज्या मी केल्या, फळ आणि पोळ्या केल्या ताज्या. इच्छा पुरवली पुरणपोळीची या गौराई आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. सागर बनात जाता का कोणी अमृत ग्लासात प्यायला पाणी. सागर बनात जाता का कोणी अमृत ग्लासात प्यायला पाणी. इच्छा होत नाही जाण्याची या गौराई आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. दास मस्के चरणी आला वंदित बाबा समुद्राला. दास मस्के चरणी आला वंदित बाबा समुद्राला. पूजा कराना देवीची या गौराई आईची. पूजा कराना देवीची या गौराई आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या गौराई आईची. गोडी लागली भजनाची या गौराई आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, गौराई निघाल्या माहेराला, गौराई निघाल्या माहेराला. लक्ष्मीच्या रूपान, लक्ष्मीच्या रूपान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान. पिवळं पातळ पिवळी कंचुकी अंगाला ती साजली. पिवळं पातळ पिवळी कंचुकी अंगाला ती साजली. सोन्याच्या पावलान भक्ता घरी चालली. सोन्याच्या पावलान भक्ता घरी चालली. ऋणझुण पैंजण आवाज येई दुरून. ऋणझुण पैंजण आवाज येई दुरून. गौराई निघाला माहेराला. गौराई निघाल्या माहेराला लक्ष्मीच्या रूपान, लक्ष्मीच्या रूपान. घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान. जाई जुई सेवंती जशी चाफा कळी खुलली, प्रसन्न वदने हास्यमुखी अडीच दिवसा माहेरी. जाई जुई सेवंती जशी चाफा कळी खुलली, प्रसन्न वदने हास्यमुखी अडीच दिवसा माहेरी. सुख समृद्धी धन धान्य दिरास देई भरून, सुख समृद्धी धन धान्य दिरास देई भरून. गौराई निघाल्या माहेराला, गौराई निघाल्या माहेराला लक्ष्मीच्या रूपान. घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान. भजन गीत मधुर सुरात भक्ता घरी रमली, केळीच्या पानावर आंबील कथलीची गोडी. भजन गीत मधुर सुरात भक्ता घरी रमली, केळीच्या पानावर आंबील कथलीची गोडी. हळदी कुंकू ओटी भरून दासी करत नमन, हळदी कुंकू ओटी भरून दासी करीत नमन. गौराई निघाल्या माहेराला, गौराई निघाल्या माहेराला लक्ष्मीच्या रूपान. घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान, घुंगराच्या गाडीन हिरव्या रानान. गौराई निघाल्या माहेराला लक्ष्मीच्या रूपान, लक्ष्मीच्या रूपान, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. पिवळी साडी हिरवी चोळी न फुगडी खेळता दंगती झाली. पिवळी साडी हिरवी चोळी न फुगडी खेळता दंगती झाली. खणखण वाजे हातात बांगडी, खणखण वाजे हातात बांगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. हातात तिच्या त्रिशूल भाला महादेवाला घे संगतीला. हातात तिच्या त्रिशूल भाला महादेवाला घे संगतीला. छुमछुम वाजे पायात पैंजणी, छुमछुम वाजे पायात पैंजणी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. गळ्यात माळ मुंडाची, कपाळी कोरे चंद्राची. गळ्यात माळ मुंडाची, कपाळी कोरे चंद्राची. रंगारूपान कालिका अवतरली भुवरी, रंगारूपान कालिका अवतरली भुवरी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. महादेवानं विचार केला न शांत करावे कसे देवीला. महादेवानं विचार केला शांत करावे कसे देवीला. शिव अडवता फुलं उडाले वरच्यावरी, शिव अडवता फुलं उडाले वरच्यावरी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. प्रसन्न वदने प्रसन्न हो जो महालक्ष्मी आई, प्रसन्न वदने प्रसन्न हो जो महालक्ष्मी आई. बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही, बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही. प्रसन्न वदने प्रसन्न हो जो महालक्ष्मी आई.
प्रसन्न वदने प्रसन्न हो जो महालक्ष्मी आई. बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? पिवळे पातळ हिरवी चोळी, तुझ्या अंगाला शोभते भारी. पिवळे पातळ हिरवी चोळी, तुझ्या अंगाला शोभते भारी. हिरवा चुडा माते तू भरशील का नाही? हिरवा चुडा माते तू भरशील का नाही? बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? प्रसन्न वदने प्रसन्न होसी महालक्ष्मी आई. बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? जाई जुई सेवंतीची आणली मी फुले, वेणी गजरा हार करते तुझ्या आवडीने. जाई जुई सेवंतीची आणली मी फुले, वेणी गजरा हार करते तुझ्या आवडीने. हळदी कुंकाचा मान लक्ष्मी आई घेशील का नाही? हळदी कुंकाचा मान आई घेशील का नाही? बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? प्रसन्न वदने प्रसन्न हो जो महालक्ष्मी आई. बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? दाग दागिनात तू आली ग सजून, खणा नारळाने ओटी देते मी भरून. दाग दागिनात तू आली ग सजून, खणा नारळाने ओटी देते मी भरून. या भक्ता घरी आई तू रमशील का नाही? या भक्ता घरी आई तू रमशील का नाही? बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? प्रसन्न वदने प्रसन्न हो जो महालक्ष्मी आई. बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? भाजी भाकर नैवेद्य पुरणपोळी भोजनाला, भाजी भाकर नैवेद्य पुरणपोळी भोजनाला, आंबील कथली तो विडा पानाचा काढला. चांदीच्या पाटावर बसून जेवशील का नाही? चांदीच्या पाटावर बसून जेवशील का नाही? आम्हाला आशीर्वाद देशील का नाही? बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? प्रसन्न वदने प्रसन्न हो जो महालक्ष्मी आई. बोल लक्ष्मी माता दर्शन देशील का नाही? गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. माते तुझी गाते कहाणी, गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. सखी धावूनिया आली तुझ्या गहा केला, शिव प्राप्तीसाठी तू बसले तपाला. सखी धावूनिया आली तुझ्या गहा केला, शिव प्राप्तीसाठी तू बसले जपाला. जप शिव शिव मुखानी, जप शिव शिव मुखानी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. माते तुझी गाते कहाणी, गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. शिवलिंग स्थापिले तू रानात वनात, शिवलिंग स्थापिले तू रानात वनात, शिवमूर्ती तुझ्या नित्य हृदयात, शिवमूर्ती तुझ्या नित्य हृदयात. कठोर तपश्चर्या तू केली, कठोर तपश्चर्या तू केली, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. माते तुझी गाते कहाणी, गिरजा तुझी गाते कहाणी, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती.
तप पाहून झाले प्रसन्न भोलेनाथ, तप पाहून झाले प्रसन्न भोलेनाथ. पार्वतीला भेटले तिचे शिव प्राणनाथ, पार्वतीला भेटले शिव प्राणनाथ. शिवशक्ती महिमा त्रिभुवनी, शिवशक्ती महिमा त्रिभुवनी. जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती. माते तुझी गाते कहाणी, गिरजा तुझी गाते कहाणी. जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती, जय देवी हरतालिके पार्वती.